नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊयात. इथे मी एक कांदा अगदी बारीक कट करून घेतला आहे, चॉपरमध्ये कट करून घेतला तरीही चालेल. आता त्यासोबतच एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, दोन शिमला मिरची अगदी बारीक आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आलं आणि लसूण हेही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. एक चमचाभर कस्तुरी मेथी आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर सजावटीसाठी घेतलेली आहे. एक छोटा चमचा जिरे घ्यायचे, चवीनुसार मीठ, पावभाजी मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. गॅसवरती लोखंडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचा बटर घालून घ्यायचे. सोबतच आपल्याला एक ते दोन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे आहेत ते घालून घ्यायचे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आता यामध्ये अगदी बारीक आकारामध्ये कट केलेलं आलं आणि लसूण आहे ते घालून घेऊयात. आता हा घातलेला मसाला आपल्याला तेलामध्ये एकसारखा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजायचे, जास्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा नाहीये. एकसारखा भाजून झालेला आहे. आता यामध्ये बारीक आकारामध्ये कट केलेला कांदा आहे तो घालून घेऊयात. कांदा आपल्याला अगदी बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही चॉपरमध्ये फिरवून अगदी बारीक कट करून घेतला तरीही चालेल. आता एकसारखा कांदा आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांदाही आपल्याला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंतच. एकसारखा हलवत राहायचं म्हणजे कांद्याला एकसारखा रंग येतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बघा मी कांदा एकसारखा हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक आकारामध्ये कट केलेली शिमला मिरची ते घालून घ्यायचे. आता ही शिमला मिरची आपल्याला कांद्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे, एकसारखं हलवत राहायचं. आता आपल्याला कांद्यासोबत ही शिमला मिरची हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी बारीक आकारामध्ये ही मिरची कट केल्यामुळे ती लगेच तेलामध्ये शिजली जाते. आता यामध्ये एक टोमॅटो अगदी बारीक आकारामध्ये कट करून घेतले ते घालून घ्यायचं. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठाचा वापर इथे मी एकदाच केलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि एकसारखी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला थोडा वेळ असाच परतून घ्यायचा आहे, एकसारखं हलवत राहायचं म्हणजे मसाला छान असा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छान असा मसाला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार रेड चिली पावडर घालून घ्यायची आहे. याने रंगही खूप छान येतो आणि टेस्टही तिखट लागते. एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात आणि एक चमचा पावभाजी मसाला घेतला आहे तो घालून घेऊयात. सोबतच आपल्याला यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घेतली ते हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायची आहे.
आता हे संपूर्ण मसाले आपल्याला एकसारखे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस आता आपण लहान करून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत संपूर्ण मसाला एकजीव होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने संपूर्ण मसाले एकसारखे एकजीव झालेले आहेत आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. संपूर्ण मसाला एकजीव होईपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचे, मसाला कोरडा पडू नये यासाठी. पाणी घातल्यानंतर संपूर्ण मसाला एकसारखा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता गॅस लहान करूया आणि यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढून घेऊयात. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता संपूर्ण मसाल्यातून तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण मसाला एकसारखा छान भाजला गेलेला आहे. आता एकसारखा मिक्स करून घ्यायचा. मसाला संपूर्ण असा एकसारखा मिक्स करून झाला की हा मसाला आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. पेला असेल किंवा ग्लास असेल त्याने आपल्याला एकसारखं प्रेस करत अगदी मऊसूद होईपर्यंत हा मसाला मॅश करून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेला आहे. आता आपण उलथण्याने हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला आपण तव्याच्या एका बाजूला घेऊयात आणि थोडासा मसाला तव्याच्या मधोमध एकसारखा पसरवून घेऊयात. हवं तर तुम्ही यामध्ये बटर तेल आणखीन घातलं तरीही चालेल. इथे मी अशा पद्धतीने मसाला एकसारखा पसरवून घेतलेला आहे. दोन आपल्याला पाव घ्यायचे आहेत. हे पाव आपल्याला मधोमध कट करून या मसाल्यांवरती व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने पाव ठेवून घ्यायचे आणि मसाला लागेपर्यंत प्रेस करून घ्यायचं. वरच्या बाजून थोडंसं बटर लावायचं, खालच्या बाजूला संपूर्ण मसाला एकसारखा लागला गेला की पावाची बाजू पलटवून घ्यायची आणि पावाच्या दुसऱ्या बाजूलाही संपूर्ण मसाला एकसारखा लागेपर्यंत प्रेस करून घ्यायचं. आता हे पाव आपल्याला घडी करून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने केलेला मसाला आहे तो लावून घ्यायचा. जेवढा तुम्हाला मसाला लावायचा आहे तेवढा लावून घ्या. इथे मी एवढा मसाला लावून घेतलेला आहे. दोन्ही बाजू आपल्याला अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मसाला लावल्यानंतर हे पाव आपल्याला तव्यातून एकसारखे ताटामध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. तयार झालेले हे मसाला पाव गरम आहे तोपर्यंतच खायला खूप छान लागतो. सोबतच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि एक लिंबाची फोड घ्यायची आणि वरच्या बाजूने थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून खाण्यासाठी सर्व करायचे. अगदी झटपट तयार होतात, कमी साहित्यामध्ये तयार होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.